जंगलाचा राजा सिंहाला प्रत्येकजण घाबरतो. फक्त माणूसच नाही तर प्राणी देखील सिंहाला घाबरतात. सिंहासोबत पंगा घेण्याची कोणीही हिंमत करू शकत नाही. पण गुजरातमध्ये दोन कुत्र्यांनी चक्क या सिंहाची पळता भुईतोडी केली आहे. चला तर पाहूया नक्की काय व्हिडिओ. ते पाहण्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल होणारा व्हिडिओ सी सी टी व्हीच्या फुटेजमधील असल्याचं सांगितलं जात आहे. गुजरातमधील अमरेलीच्या सावरकुंडला येथील एका गोशाळेच्या गेटवर सिंह आणि कुत्रे आमनेसामने आले. रात्री उशिरा गोशाळेच्या गेटवर लावण्यात आलेल्या सी सी टी व्हीत दोन सिंह कैद झाले. हे सिंह गोशाळेच्या गेटमधून आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करतात, पण गेटच्या आतमध्ये असलेले दोन कुत्रे या सिंहावर जोरदार भुंकतात आणि त्यांना पळवून लावतात. या दोन सिंह आणि कुत्र्यांमध्ये गोशाळेचा गेट होता. सिंह गेटवर जोरदार धडक देत असतात, त्यामुळे गेटची कडी उघडते. पण कुत्रे घाबरत नाहीत, ते सिंहांना पळवून लावतात. कुत्र्यांचा भुंकण्याचा आवाज ऐकून वॉचमन टॉर्च घेऊन येतो. तो टॉर्चने इकडे तिकडे पाहतो. गेटच्या बाहेर येऊन तो झाडाझुडपांमध्ये कोण आहे का हे पाहतो, पण तोपर्यंत सिंह पळून गेलेले असतात. त्यानंतर वॉचमन गेटच्या आतमध्ये येऊन कडी लावून घेतो. हे सिंह रिझर्व्ह वन क्षेत्रातून भटकत इथे आले असावेत असं सांगितलं जात आहे. ही घटना गुजरातमध्ये जागतिक सिंह दिनाच्या दिवशीच घडली आहे.